तर मित्रांनो, आपण जे म्हणलो होतो तुम्हाला की मित्र एक भेटायला येणार आहे, आपण त्याला भेटायला जाणार आहोत आणि तो cycle वरून यात्रा करत आलेला आहे मित्रांनो. तर ते आलेलं आहे फायनली या ठिकाणी, पाहू शकता. आपण त्याच्यासोबत थोडं बोलणार आहोत आणि त्याची काय प्रतिक्रिया आहे आणि एवढं लांबून तो आला आहे त्याच्याबद्दल त्याचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बोलूया आपण त्याच्यासोबत. मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव समाधान कंदे.
तर कुठून आलं आहे मित्रा तू?
मी कोपरगाव तुळजापूर अक्कलकोट जेजुरी आणि दगडूशेठ गणपती cycle यात्रा करत आहे, 832 किलोमीटर.
बरं, आत्तापर्यंत कुठं कुठं म्हणजे कुठपर्यंत आलो तू? कसा प्रवास केला, काय केला, कसं सांग ना आम्हाला थोडं.
आत्ता मी 7 महिन्यामध्ये माझं 25,000 किलोमीटर टोटल झालेलं आहे.
बरं, तर cycle
अयोध्या, परत वणीवरून आलो, परत इथं पंढरपूर, पंढरपूरवरून खुलताबाद, भद्रा मारुती.
बरं, आणि cycle वर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता, म्हणजे काय कसं वाटलं तुम्हाला एवढा लांब प्रवास करताना?
आणि
काय अडचण आली का काय?
नाही, अडचण बिडचण काहीच येत नाही, फक्त आली तर एका ठिकाणी येते, पण असं सगळ्या ठिकाणी होत नसतं.
हां, बरं. तर मित्रांनो, भाऊची cycle दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारची cycle आहे, पाहू शकता.
नेक्स्ट स्टेप पुढे
ही अशी cycle आहे, हवा भरायचा पंप वगैरे, ही मागं बॅग वगैरे, अशा प्रकारची cycle आहे मित्रांनो. तर नेक्स्ट कसे?
नेक्स्ट प्रवास आता पुढच्या महिन्यामध्ये 15/9/2024ला आपण वैष्णोदेवी cycle यात्रा काढणार आहे.
हां,
तर माझं पहिलंच वर्ष आहे आणि जालन्यामधून आपण निघतोय, तर जालन्यावाल्यांचं तिसरं वर्ष आहे, आपलं त्यांच्यासोबत पहिलं वर्ष आहे.
बरं, हां, बरं. मित्रांनो, हा भाऊ आहे आणि भाऊ तुझं यूट्यूबचं ID सांग ना.
यूट्यूबचं नाव आहे समाधान कंदे अंडरस्कोर.
बरं, आणि इंस्टाग्राम ID?
Instagram ID पण तीच आहे, समाधान कंदे अंडरस्कोर.
मित्रांनो, भाऊच्या चॅनलला सपोर्ट करा आणि
कंदे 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 KNU.
मित्रांनो, भाऊच्या चॅनलला सपोर्ट करा आणि पाहू शकता एवढा लांबून तो cycle प्रवास करतोय, तर हे एवढं काय वाटण तेवढं सोपं नाही मित्रांनो, पण भाऊ करतोय, त्यासाठी भावा अभिनंदन तुझं.
पाऊस दाखव, पाऊस.
पाऊस पण येतोय मित्रांनो आणि आम्ही या पात्र्याच्या शेडखाली थांबलो आता. तर थोडा वेळ थांबूया, भावासोबत दोन गोष्टी गप्पा मारूया आणि मग निघूया इथून पुढे.